नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण का बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला आज या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओकडचा मुद्दा असा आहे की आज 1 मे महाराष्ट्र दिननिमित्त भव्य बिनजोडचे मैदान आयोजित करण्यात आले मौजे उसाटणे येथे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व नामांकित बिनजोडचे नंदी येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना एकच आतुरता लागलेली आहे की मथुर या मैदानामध्ये येणार आहे की नाही. तर मित्रांनो, आपला बिनजोडचा बादशाह म्हणजेच की मथुर 1001 या मैदानामध्ये येणार नाही, कारण की मित्रांनो, मथुर आपला घाटावर आहे, म्हणून सध्या आपल्याला बिनजोडमध्ये सध्या काही दिवस दिसणार नाही. तर मित्रांनो, मथुर आपल्याला 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये दिसतोय, म्हणजेच की घाटावर. तर मित्रांनो, मथुरची नवीन अपडेट आल्यावर ह्या चॅनलवर नक्की कळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.